समुद्रकिनारी सापडला विचित्र सांगाडा. सांगाडा पाहून सगळेच शॉक. या दुनियेत एलियन आणि जलपरी असल्याच्या गोष्टी होत असतात. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. विदेशी लोक तर त्यांनी एलियन बघितल्याचा दावाही करतात, पण संशोधक त्यांचे हे दावे खोडून काढतात. तसे बघितले तर समुद्र जितका खोल आहे त्यात दडलेले गूढ त्याहीपेक्षा गूढ आहेत. समुद्रात कोणकोणते जीव राहतात हे अजूनही मानवाला पुरेसं समजू शकलेलं नाही. कधी कधी तर समुद्रात अनेक धक्कादायक आणि अचंबित करणाऱ्या घटना घडतात. काही वेळा तर संशोधकांनाच आव्हान देणाऱ्या आकृती समुद्रात पाहायला मिळतात. सध्या असाच एक प्रकार समोर आला आहे. समुद्र किनाऱ्यावर लोकांना एका अजब जीवाचा सांगाडा सापडला आहे. हा सांगाडा पाहून लोक आश्चर्य व्यक्त करत असून संशोधकही त्याबाबत माहिती जमवण्याच्या कामाला लागले आहेत. तुम्ही अनेकदा जलपरी हा शब्द ऐकला असेल. समुद्रात खोल आणि अज्ञात स्थळी जलपरी असतात असे काही लोक म्हणतात. या दाव्याला मात्र अजून तरी कोणताही शास्त्रीय आधार सापडलेला नाही. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये समुद्रकिनारी जलपरीचा एक सापळा दिसत असल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे वैज्ञानिकांच्या हाताला हा सापळा लागला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत 1 मीटर लांब आकृती दिसते. ही आकृती दुसरे तिसरे काही नसून पुढे माणूस आणि मागे माशाचा आकार असलेल्या जलपरीचा सांगाडा असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक मच्छीमार मासे पकडण्यासाठी समुद्र किनाऱ्यावर गेला होता. त्यावेळी मच्छीमाराला हा सांगाडा दिसला. या सापळ्याला आता मरीन बायोलॉजी लॅबमध्ये पाठविण्यात आले आहे. आता या कथित सापळ्याचा संशोधकांकडून अभ्यास केला जात आहे. X ray, CT scan, DNA टेस्टच्या माध्यमातून हा सापळा नेमका कशाचा आहे याचा शोध घेतला जाणार आहे. मेक्सिकोच्या समुद्र किनाऱ्यावर हा सापळा सापडलेला आहे. दरम्यान समुद्रकिनारी आढळलेला हा सापळा 19व्या शतकातील फिजी जलपरीसारखा असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे काही युफोलॉजिस्ट, क्रिप्टोलॉजिस्ट यांच्या म्हणण्यानुसार हा सापळा जलपरीच्या छोट्या बाळाचा आहे. जलपरीच्या सापळ्यासारखा दिसणारा हा जीव खोल समुद्रात राहत असावा असा अंदाज लावला जात आहे. त्यामुळे आता या सापळ्याचा अभ्यास केला जात असून या अभ्यासातून नेमके काय समोर येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.